आजकाल आकाशात कावळे भरपूर दिसत आहेत, झालेलं काय?
अरे राहणारच ना, पितृपक्ष जवळ आलाय.
अरे पितृपक्ष वगैरे असं काही नसतं, अफवा आहे त्या पूर्ण.
कावळ्यांना देण्यापेक्षा गरिबांना द्या, इथं दिलं थोडी वरती जाणार आहे.
मी जर तुम्हाला म्हटलं की पितृपक्षाला अमेरिकेत पण सेलिब्रेट करतात तर तुम्हाला विश्वास बसेल?
नाही.
तिथे त्याला अँसेस्ट्रल हिलिंग म्हणून म्हणतात. जसं आपल्यातला जर एखादा व्यक्ती अमेरिकेत गेला तर आपण फोनवर बोलतो, त्याच प्रकारे जो व्यक्ती आपल्यातनं दुसऱ्या लोकाकडे गेला आहे त्याच्याशी संपर्क साधण्यासाठी पितृपक्ष आहे.
हो.
जसं मला जर माझा मित्र अमेरिकेत गेला तर त्याला पैसे पाठवण्यासाठी ए टी एम मशीन असतं, बँक असतं. मी त्या ए टी एमचा आणि मशीनचा वापर करतो आणि पैसे इथून तिथे पाठवतो. त्याच प्रकारे पितृपक्षामधल्या मेकॅनिझममध्ये कावळा ए टी एमचं काम करतो. इथे दिलेल्या सगळ्या गोष्टी कावळा तिथे जाऊन डिलिव्हर करतो. इतकं सोपं ते मेकॅनिझम आहे. आणि जे लोक म्हणतात गरिबांना द्या, उत्तम आहे, पण जे आपल्यातले दिसत नाही याचा अर्थ ते नाही असं नाही. गीतेत म्हटलं गेलं आहे दुसऱ्या अध्यायात की आपण सगळे देहधारी आत्मा आहोत, म्हणजे देह सुटल्यानंतर सुद्धा आपला पुढचा प्रवास सुरू राहतो. तर पुढच्या प्रवासात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या पंधरा दिवसात देण्याची सोय केलेली आहे, म्हणून त्याला म्हणतात पितृपक्ष. हरे कृष्ण.